Hi guys, welcome to my YouTube channel KOLIWADYACHA NAKHWA. तर आज आपण चाललो आहे मखर बनवण्यासाठी अटाली कोळीवाड्याला मामाकडे. तर गाईज पाहत राहा कसा होतंय काय होतंय. पूर्ण इको फ्रेंडली मखर असणार आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण करणार आहोत. तर गाईज कंटिन्यू राहा. KOLIWADYACHA NAKHWA. Ekvira मंदिर, बारावी कोळीवाडा. या वडवलीच्या रस्त्याची आपण अवस्था पाहू शकता. वडवली जो ब्रिज आहे आपला फाटकाचा, तिथला हा रस्ता आहे. खड्ड्यात रस्ता, रस्त्यात खड्डा, काही समजत नाही गाईज. गाईज पाहू शकता रस्ता किती खराब आहे तो. पूर्ण खड्डे पडलेले आहेत रस्त्याला. आणि गाडी चालवता का होडका चालवता काही समजत नाही. बघा हे खड्डे किती आहेत रस्त्याला या. तर गाईज मूर्ती आहे ना ती दगडावर असल्यामुळे आपण आता समुद्र किनारपट्टी आणि बेट याचा कॉम्बिनेशन करणार आहोत. नाही, नाही, नंतर POP लावून काय बोलतो. आतापर्यंत एवढी प्रोसेस झालेली आहे, म्हणजे समुद्र किनारपट्टी पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न आहे. बघूया आता पुढे काय होतंय आणि कसं. अशी मामाने काता पण आणला. आपण POPला सुरुवात करणार आहोत. ते पूर्ण डोंगर आपण पाहत आहात आणि इकडे आहे आपला मासा. POP लावण्याची प्रोसेस चालू आहे.
गाईज, बऱ्यापैकी आता आपला पर्वत झालेला आहे. लगेच आपण माशाकडे वळूया. गाईज, पूर्ण जो पर्वत आहे तो आता पूर्ण झालेला आहे, बऱ्यापैकी झालेला आहे. आणि लगेच आता आपण वळूया. आता जो मासा आहे समुद्रामध्ये, तर पूर्ण काथ्याचा वरका आहे. लगेच आता आपण जो फिश आहे समुद्रातून उडालेला वरती पाण्यातून, तर तो आता आपण करायचा आहे. गाईज, आपण पाहत आहात, आपण पूर्ण माशाचा लुक देत आहोत आणि पूर्ण टाकाऊपासून टिकाऊ, म्हणजे कुठल्याही प्रकारची पर्यावरणाला हानी न होता आपण करण्याचा डेकोरेशन पुरेपूर प्रयत्न करतो. तर गाईज, पाहत राहा आता कसं काय होतं ते, कंटिन्यू राहा. गाईज, आता पूर्ण लाटा ज्या आहेत आपल्या समुद्राच्या, त्या दाखवण्याचा प्रयत्न आता प्रत्येकाला तरी करू. यार, होतो बघ, कशा काही बोललं नाही.
गाईज, पूर्ण वर्कआउट आपला POP जो डेकोरेशन आहे तो पूर्ण झालेला आहे, आपण पाहू शकता. माशाचा लुक देखील आपण पाहू शकता. पूर्ण हा मासा समुद्रातून उरलेला आहे आणि या साईडला बेट आहे आणि बेटावर गणपती विराजमान होणार आहे. असा नैसर्गिक देखावा आहे हा. पूर्ण डेकोरेशन करण्यासाठी दिनेशने पण चांगलीच मदत केली, पूर्ण POP वगैरे. गाईज, 2025 या वर्षी आपण अटाली कोळीवाड्यामध्ये आपली कला सादर केलेली आहे आणि हा पूर्ण देखावा आपला इको फ्रेंडली असा आहे. तर गाईज, पाहू शकता, पूर्ण हा मासा आहे, समुद्रातून उडलेला आहे. तो अजून पेंटिंग झाल्यानंतर समजेल तुम्हाला. आणि हा पूर्ण बेट आहे, साईडला बेट आहे आणि बेटावर गणपती विराजमान होणार आहे. असा हा देखावा, नैसर्गिक देखावा आहे. तर गाईज, आता उर्वरित आता कलरीचं काम आपण 2-3 दिवसांत करूया. मामाचा एक आवरा ना, पहिले जेवणच करून जा बोलतं. हे बघ, या या आता जेवाला, सगळी बसल्यान जेवाला. दिनेशने मस्त सपोर्ट केला, मामी पण आहे, दीदी पण आहे. हा श्रीखंडपुरी पण आणले मस्तपैकी, सोय केली मामानी चांगली भाच्याची. आता आपण पोचलेलो आहोत अटाली कोळीवाड्याला. जो आपण मामाकडे डेकोरेशन केला होता तो आता पेंट करूया. तर गाईज, पाहत राहा कसं होतं, काय होते ते. गाईज, हा देखावा जो आहे तो पूर्ण या साईडला समुद्र आणि या साईडला बेट आहे. तो पूर्ण बेटाचा भाग आहे. बेटाच्या भागावर म्हणजे जमिनीच्या भागावर गणपती बसणार आहे, स्थापन होणार आणि समुद्रातून हा मासा दिसत आपल्याला. असा देखावा आहे, पूर्ण इको फ्रेंडली देखावा आहे आपण. आणि कुठल्याही प्रकारची पर्यावरणाला हानी न होता आपण हा देखावा करत असतो. तर गाईज, पाहत राहा, आता आपण लगेचच सुरुवात करूया पेंटिंगला. तर गाईज, हे डोंगर आहे.
गाईज, आकार आपल्याला कैलास पर्वतासारखा दिसतो आणि कलर पण जसा बेस बसलेला आहे. तर आपण ग्रीन ग्रीन नको, त्यासाठी आपण ब्लॅकच आता ठेवूया शेड.
गाईज, आता आपण पाहू शकता पूर्ण देखावा आपला POPचा, म्हणजेच टाकाऊपासून टिकाऊ असा इको फ्रेंडली देखावा आपण केलेला आहे. आणि हा पूर्ण बेट आहे, पर्वत वगैरे हा पूर्ण बेट आहे. आणि या साईडला पूर्ण चौपाटी वगैरे दाखवली आहे ना, हा समुद्र आहे, समुद्रातून हा मासा उडलेला आहे. तर काही असा देखावा आहे, म्हणजेच बाप्पा इथे बसणार आहेत बेटावर आणि समुद्र किनारपट्टीला असा हा देखावा आहे. तर आता आम्ही अटाली कोळीवाड्यामध्ये आहोत. मामा पाहू शकता तुम्ही मामांना. तर काही जर कसा वाटला तुम्हाला हा आमचा देखावा, त्याबद्दल निश्चित सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल आपल्या चॅनल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कोळीवाड्याचा नाखवा.